नमस्कार मित्रांनो, Pranali Rangoli Art ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छान अशा सात बाय चारच्या कोलम रांगोळ्या म्हणजेच टिपक्यांच्या रांगोळ्या दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. मी यामागे सुद्धा टिपक्यांच्या रांगोळ्या सहा बाय सहाच्या, आठ बाय आठच्या, सात बाय दोनच्या, सात बाय चारच्या, दहा बाय दहाच्या तसेच बारा बाय बारा आणि बऱ्याच काही व्हिडिओ अपलोड केलेल्या आहेत. ज्यांनी कोणी पाहिलेल्या नसेल तर तुम्ही पाहून घ्या आणि व्हिडिओला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अजून नवनवीन रांगोळ्या पाहायला मिळतील. इथे मी तुम्हाला एक रफ बुकवर रांगोळ्या काढून दाखवत आहे. तुम्ही अशा रांगोळीच्या साहाय्याने देखील रांगोळी काढून घ्या आणि तुमच्या आवडीचे रंग भरा की रांगोळी अजूनही सुंदर दिसेल. मी माझ्या यूट्यूब चॅनलला फ्री हँड रांगोळ्या म्हणजेच अगदी कमी वेळात, कमी जागेत आणि एका रांगोळीने तयार होणारी रांगोळीसुद्धा अपलोड केलेली आहे. फ्री हँड रांगोळ्या तुम्ही अगदी कमी वेळात देखील काढून घेऊ शकता. तुमच्याकडे जर रंग अवेलेबल नसेल तर तुम्ही एका रांगोळीने देखील रांगोळी काढून घेऊ शकता. मी अशा बऱ्याच व्हिडिओ यूट्यूब चॅनलला अपलोड केलेल्या आहेत. या मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही अशा रांगोळी पाटाखाली किंवा अंगणात देखील काढून घेऊ शकता. दिसायलाही सुंदर दिसते आणि झटपटी होते. इथे पाहून घेऊ शकता तुम्ही, जे टिपके काढलेले आहेत ते एका लाईनसोबत काढलेले नाही आहेत, म्हणजेच दोन टिपक्यांच्या खाली एक टिपका काढलेला आहे. तुम्ही नीट पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला रांगोळी काढता येईल. टिपक्यांचा कागद इझिली मार्केटमध्ये दहा ते पंधरा रुपयामध्ये मिळून जातो. तर तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यात अशा रांगोळी नक्की काढा. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला यामधली रांगोळी आवडलेली आहे की नाही ते. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.